नमस्कार, आपण पाहत आहात YP news channel. सुलेरजवळगे पंचायत समिती गणातून निवडणुकीत धारसंगचे सुपुत्र ॲडव्होकेट सुशेकांत कांबळे रिंगणात उतरणार. अक्कलकोट तालुक्यातील सुलेरजवळगेच्या पंचायत समिती गणातून अनुसूचित जातीसाठी आरक्षण जाहीर झाले असून या गणातून युवा वकील आणि सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट सुशेकांत जगदेव कांबळे यांनी निवडणुकीसाठी इच्छा व्यक्त केली आहे. ॲडव्होकेट कांबळे हे उच्च शिक्षित असून त्यांनी MA, B.Ed, LLB तसेच कृषी डिप्लोमा पूर्ण केला आहे. याआधी त्यांनी धारसंग ग्रामपंचायतीवर सदस्य म्हणून प्रतिनिधित्व केले आहे. लोकहिताची भावना आणि विकासाची दृष्टी या बळावर त्यांनी ग्रामपातळीवर अनेक उपक्रम राबवले आहेत. सध्या ते सोलापूर जिल्हा न्यायालयात वकिली करत असून समाजातील वंचित घटकांच्या हक्कांसाठी ते नेहमीच आवाज उठवत आले आहेत. आगामी पंचायत समिती निवडणुकीत ते जनतेच्या विश्वासाचा पाया अधिक मजबूत करण्याचा निर्धार बाळगून आहेत. सुलेरजवळगे या गणातून सुलेरजवळगे, धारसंग, केगाव बुद्रुक, केगाव खुर्द, कोरसेगाव, मुंडेवाडी, कल्लकरजाळ, चिंचोळी नजीक, शेगाव, आळगी, गुड्डेवाडी, अंकलगी, कुमठा या गावातील मतदारांना त्यांनी आवाहन केले आहे की जर मला पंचायत समितीत काम करण्याची संधी दिली तर मी आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर राहीन, असे त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
You thought you could get away, but you never, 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 never gonna get.